हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी घरच्या घरी बनवणार आहे साजूक तुपाच्या वाती, ज्या विकत भेट घेतल्या तर आपल्याला खूप महागात भेटतात आणि आता सगळे सण वगैरे चालू होतील तर त्यासाठी मी आधीच थोडे हे बनवून ठेवते. तर इथं आपल्याला सगळ्यात पहिलं फुलवाती बनवून घ्यायचे. तर फुलवाती एवढ्या काही परफेक्ट येत नाहीत मला, जसं जमेल तसं मी आपल्या वळून घेतल्यात. तर एक एक अशा वळून घ्यायच्या आणि त्याला पुढे थोडंसं ज्याचा आपला वातीचा शेंडा असतो तर त्या शेंड्याला कुंकू किंवा अष्टगंध असं लावून घ्यायचं. तर नाही लावलं तरी चालतं, पण देवाला अर्पण करणार आहे, देवाला लावणार आहे, तर त्यासाठी मी इथं लावून घेतलं आहे. अशा पद्धतीने जेवढ्या फुलवाती हव्यात तर तेवढ्या सगळ्या बनवून घ्यायच्या. तर आता वाती बनवण्यासाठी सगळ्यात पहिलं साजूक तूप घ्यायचं आहे आणि इथं वनस्पती तेल मी घेतलं आहे. तर थोडं वनस्पती तेल आणि थोडं तूप असंही करू शकतो आपण, पण मी जास्त बनवणार आहे त्यामुळे इथं वनस्पती तेल जे आहे तर ते मी जास्त घेतलं आहे, कारण साजूक तूप थोडंसं सध्या माझ्याकडे कमी होतं. तर प्युअर साजूक तूप तुपाच्या बनवायचे असतील तर त्याही आपण बनवू शकतो. तर याच्यामध्ये आता मी इथं भीमसेन कापूर घेतलं आहे. तर या कापुरामुळे काय होतं, थोडासा वास जो आहे दिव्यांचा वातींचा तर तो छान येतो, त्यामुळं मग हा कापूर पण घेतला. आणि ज्या कापूर घातला की कशात कोणतीही गोष्ट लवकर खराब होत नाही शक्यतो. तर ह्याच्यामध्ये थोडंसं मी सुगंधित अत्तर पण टाकलं, थोडंसं वास जो आहे तर तो छान यायसाठी. तर जर असेल अवेलेबल तरी टाकलं तरी चालेल, नसेल तरी चालेल. तर हे फक्त थोडंसं गॅसवर जे आहे तर ते गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे फक्त वितळून घ्यायचं आहे, पूर्ण असं लिक्विड फॉर्ममध्ये करून घ्यायचं आहे आता हे आपल्याला तूप जे आहे ते. आणि आता हे लगेच मोल्ड आहे किंवा साचे जे असतील, आता हे मी फ्रीजमधला आईस क्यूब आईस क्यूबचा साचा घेतला आहे आणि त्याच्यामध्येच आता मी ह्या वाती ज्या आहेत तर ते बनवणार आहे. तर या वाती ज्या आहेत तर ते आपल्या तुम्हाला एकदम स्ट्रेट हव्या असतील तर थोडं दुधाचा हात लावू शकतो आहे वातीला समोर, पण मी तो लावत नाही आहे, कारण तशा जर दुधाचा हात लावला तर वाती खराब होतात लवकर, त्यामुळे स्ट्रेट होतात वाती, पण वाती लवकर खराब पण होऊ शकतात. तर अशा जर पूर्ण व्यवस्थित आहे तशाच ठेवल्या तर महिनाभर छान राहतात आणि किती स्ट्रेट करायचं म्हटलं तरी थोड्याफार त्या झुकता येतच. तर याच्यामध्ये जेव्हा आपण ॲक्च्युअलमध्ये बनवतो तर तेव्हा हे समजतं. हे खरं शक्यतो ह्या टिप्स कोण नाही सांगत, तर खूप ट्राय केला तर थोड्याशा वातीवरती होतात. आत्ता पण ह्याच्यापेक्षा बेटर आहे की तयार झाल्यानंतर स्ट्रेट केल्या तरीही चालतात, तरीही होतात त्या, त्यामुळं काही एवढं टेन्शन घेण्यासारखं नाही आहे. तर आता हे असंच फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं एक पंधरा ते आर वीस मिनटासाठी. जास्तीत जास्त अर्धा तासात वाती ज्या आहेत तर ते तयार होतात एकदम छान. आणि जर हा हा ट्रे नसेल तर टोपणांचे आपले औषधांच्या झाकणांचे छोटे छोटे असं त्याच्यामध्ये पण भरून आपण बनवू शकतो. पण मी सजेस्ट करेन की टोपणांच्यामध्ये शक्यतो भरून नका करू, कारण ते जे टोपणा टोपणामधले ज्या वाती आहेत तर ते काढताना नीट निघत नाहीत, तर त्याचा शेप थोडासा बिघडतो आहे. तर त्यामुळे ज्या ट्रेमधल्या किंवा साच्यामधल्या ज्या वाती आहेत तर त्या बघा किती छान अशा निघल्यात. आणि अशा थोड्याशा काढल्यानंतर आपण ज्या त्याच्या वाती आहेत तर त्या स्ट्रेट करू शकतो, त्यामुळं त्याला दुधाच्या हातात द्यायची पण काही गरज नाही. आणि वाती बघा आता किती छान दिसते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता गौराईच्या गणपतीच्या आधी जर वाती बनवणार असाल तर नक्की एक वेळ ट्राय करा घरच्या घरी.